उद्या चार जून रोजी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. तत्पूर्वीच पंढरपूर तालुक्यामध्ये सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विजयाप्रित्यर्थ फटाके फोडून विजयोत्सव साजरा केला जात आहे. कार्यकर्त्यांना प्रणिती शिंदे या चांगल्या मताधिक्यानं निवडून येणार असल्याचा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळं पंढरपूर तालुक्यातील चळे येथील आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते व काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी लोकसभेच्या निकालाच्या पूर्वसंध्येलाच फटाके फोडून प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा केला आहे.
इंडिया आघाडीच्या सोलापूर लोकसभेच्या मतदारसंघाचा उमेदवार प्रणितीताई शिंदे सगळ्या एक्झिट पोलने त्या उद्या मोठ्या मताधिक्याने विजय होतील हे दाखवले. त्यानिमित्त चळ्यातील इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दत्ता पाटील असेल, समाधान असेल, तात्यासाहेब गुरव असतील, भैया खिलारे असेल, हरिभाऊ वाघमारे असतील, लखन वाघमारे असेल, सगळ्यांनी आजच मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. कार्यकर्त्यांना प्रणितीताई खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील ही अपेक्षा आहे आणि उद्याच्याला ह्यापेक्षाही मोठा जल्लोष उद्या इंडिया आघाडीचे चळे गावातील सर्व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणाने करतील.